सुजाताची खीर आणि बुद्धांचा मध्यम मार्ग. सिद्धार्थ गौतम कठोर तपश्चर्येच्या मार्गावर होते. सहा वर्षे त्यांनी अत्यंत कठीण उपवास आणि शरीराला यातना देणाऱ्या साधना केल्या, पण त्यांना समाधान मिळाले नाही. शरीर हाडांचा सांगाडा बनले होते आणि त्यांची प्रकृती खूपच खालावली होती. याच वेळी सुजाता नावाच्या एका तरुणीने आपल्या इच्छा पूर्ण झाल्याच्या आनंदात तपस्वी किंवा साधूला अर्पण करण्यासाठी खीर बनवली होती. जेव्हा तिने ध्यानस्थ, कृश आणि थकलेले सिद्धार्थ पाहिले, तेव्हा तिला वाटले की हेच त्या देवतेचे रूपी तपस्वी आहे. तिने प्रेमाने बुद्धांना खीर अर्पण केली. ही खीर खाल्ल्यानंतर सिद्धार्थ यांना जाणवले की अति कठोर तपश्चर्या हे मुक्तीचे साधन नाही. त्यांनी मध्यममार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतला, ना अतिविलासी जीवन, ना अतितपश्चर्या, तर संतुलित जीवन. नंतर त्यांनी बोधगया येथे पिपळाच्या झाडाखाली ध्यान करून बोधिप्राप्ती केली आणि बुद्ध झाले. सुजाताची खीर हा क्षण त्यांच्या शिकवणीत एक महत्त्वाचा टप्पा ठरला, कारण यामुळे त्यांनी मध्यमार्गाचा स्वीकार केला, जो बौद्ध धर्माचा मुख्य आधार आहे.